नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज जर बघायचं झालं तर मार्केटमध्ये भयानक अशी कंडिशन असलेली दिसून येते. सेन्सेक्सचा जर विचार केला तर जवळपास सेन्सेक्समध्ये 1000 पॉईंटचं सेलिंग आहे. निफ्टी इंडेक्स देखील 25,300च्या खाली स्लिप झाला आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये असं काय घडत आहे ज्यामुळे मार्केटमध्ये या पद्धतीचं भयंकर असं सेलिंग सुरू आहे? दुसऱ्या बाजूला जर बघायचं झालं, त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही जर USD INRचा रेट जर बघितला तर तो 91ला आज जाऊन टेस्ट केला आहे. मित्रांनो, रुपयाची सातत्यानं मोठ्या प्रमाणात घसरण सुरू आहे. त्याचबरोबर सेफ हेवनचा जर विचार केला तर सिल्वर आज पण देखील जबरदस्त तेजीमध्ये $95च्या आसपास ट्रेड करते. आणि तुम्ही जर ओव्हरऑल मार्केटची स्ट्रेंथ आणि वीकनेस जर बघायचं झालं तर मित्रांनो, अक्षरशः नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर जितक्या लिस्टेड कंपन्या आहेत त्यातल्या मेजॉरिटी कंपन्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सेलिंग जे आहे ते आज येताना तुम्हाला दिसून आलंय. याचा अर्थ मार्केटचा सेंटिमेंट खूप खराब झाला आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये असं नेमकं काय घडतंय सध्या ज्यामुळं मार्केटमध्ये या पद्धतीचा पॅनिक तयार झालेला दिसून येतोय? मित्रांनो, बजेटला फक्त 10 दिवस बाकी आहेत आणि त्याच्या पार्श्वभूमीवर या पद्धतीचं मार्केटमध्ये सेलिंग सुरू आहे. यामुळं नक्कीच इन्व्हेस्टरच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतोय की बाबा हे मार्केटमधलं सेलिंग नेमकं कधी थांबणार? हे जे भयंकर सेलिंग सुरू आहे यामुळं पोर्टफोलिओ अक्षरशः लाले लाल झालेले दिसून येतील. मित्रांनो, हे मार्केटमध्ये जे भयंकर असं सेलिंग सुरू आहे याच्या पाठीमागं महत्त्वाची 4 ते 5 कारणं आहेत, ती तुम्हाला प्रत्येकाला माहीत असणं गरजेचं आहे. मित्रांनो, आजच्या ट्रेडिंग सेशनला मार्केटमध्ये जो सेंटिमेंट आहे सर्वात जास्त खराब करण्याचं काम कोणी केलं असेल तर IT स्टॉकने केलं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण IT स्टॉकमध्ये भयंकर असं सेलिंग आज येताना दिसून आलं. हा इंडेक्स जवळपास 2%पेक्षा जास्त घसरलेला तुम्हाला या ठिकाणी दिसून येतोय. त्याचबरोबर हेवीवेट स्टॉक विप्रोमध्ये देखील जोरदार सेलिंग जे आहे ते येताना दिसून आलंय. त्याचबरोबर LTI Mindtree सारख्या स्टॉकमध्ये देखील एकदम खतरनाक असं सेलिंग आजच्या ट्रेडिंग सेशनला येताना दिसून आलंय. मित्रांनो, मी पुढे जाईल तसं क्वार्टरली रिझल्टवर देखील बोलणार आहे. मार्केटसाठी असणारी सर्वात मोठी रिस्क सध्या काय आहे आणि यामुळं मार्केटमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टरला काय करायचं आहे ते पण सांगणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं जे ट्रेड वॉर आहे ते अजूनपर्यंत थांबलेलं नाही. ते सातत्यानं काही ना काही गोष्टी करत असतात आणि मार्केटच्या मनामध्ये सर्वात मोठी भीती जी आता समोर येते ते म्हणजे टॅरिफ्स वॉरचे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. असं म्हटलं जातंय फ्रेश ट्रेड वॉर परत एकदा अमेरिकेकडून सुरू केलं जाऊ शकतं आणि यामुळं संपूर्ण ग्लोबल इक्विटी मार्केटच्या समोर एक मोठी रिस्क तयार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर कंटिन्यू बेसिसवर इंडियन इक्विटी मार्केटमध्ये सेलिंग करत आहेत. मित्रांनो, त्यांच्या अगेन्स्ट डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर जरी डेली बेसिसवर बाईंग करत असतील तर त्यांचं बाईंग इतकं सपोर्ट मार्केटला करू शकत नाही, पण FIIs continue selling करत आहेत आणि मित्रांनो, यांच्या सेलिंगमुळे मार्केटमध्ये हायर साईडला बिलकुल मार्केट सस्टेन होत नाही. जसं मार्केटमध्ये पुलबॅक येतो तसं मार्केटमध्ये सेलिंग एक्सटेंड होतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. दुसऱ्या बाजूला गोल्ड आणि सिल्वर मित्रांनो थांबायचं नाव घेत नाहीये. ही एक खूप मोठं सेफ हेवन झालेलं आहे आणि या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टर इन्व्हेस्टमेंट करत आहेत.
गोल्ड ETF, silver ETFच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करत आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी धमकी वजा एक आदेश म्हटलं तरी चालेल, ते युरोपियन युनियनसोबत टॅरिफ्स लावायच्या विचारात आहेत आणि याचमुळं पाठीमागच्या 1 ते 2 ट्रेडिंग सेशनचा पूर्ण सेंटिमेंट जो आहे तो खराब झालेला दिसून येतोय. आज देखील बघायचं झालं तर गोल्ड आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत $4717 जाऊन पोहोचला आहे. त्याचबरोबर मित्रांनो सिल्वर देखील $95च्या आसपास सध्याला ट्रेड करत असल्याला दिसून येत आहे. याचा अर्थ मित्रांनो मार्केटमध्ये भयंकर अशी तेजी जी आहे ते कमॉडिटीमध्ये सुरू आहे. जर MCXवर बघायचं झालं तर चांदीनं 3 लाखाची एक इम्पॉर्टंट लेवल क्रॉस केलेली आहे. 3,19,000 हाचा भाव आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे याचा अर्थ मार्केटमध्ये भयंकर अशी तेजी जी आहे ती एका बाजूला सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूला भयंकर असा सेल ऑफ जो आहे तो मार्केटमध्ये सुरू असल्याला दिसून येतोय. ज्या पद्धतीनं मार्केटमध्ये सेलर ॲक्टिव्ह आहेत, ज्या पद्धतीनं पोर्टफोलिओ लाल लाल झालेले आहेत, मला वाटतं की पुढलं 10 दिवस मार्केटच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचे आहेत. कारण 1 फेब्रुवारीला भारत सरकारचं बजेट येत आहे. बजेटच्या पार्श्वभूमीवर मार्केटसाठी कुठली रिस्क आहे आणि मार्केटसाठी सध्या कुठले धोके 2026च्या सुरुवातीलाच दिसत आहेत हे मी तुम्हाला आता सांगतो. मित्रांनो, आता मार्केटच्या समोर सर्वात मोठी रिस्क आहे. मार्केट जे पडत आहे ज्या पाठीमागचे काय कारण आहेत हे समजून देखील घेणं गरजेचं आहे. मी तुम्हाला अगोदर सांगितले की बा फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचं सेलिंग कंटिन्यू बेसिसवर सुरू आहे, पण मार्केटच्या दृष्टीने सर्वात मोठी सध्या जी रिस्क आहे ते म्हणजे मित्रांनो अर्निंग सीझन. कारण कंपन्यांचे खूप स्लो येत आहे ते पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण तिसऱ्या तिमाहीचे जे निकाल आले आहेत ते बिलकुल उत्साहजनक नाही आहेत. विशेषतः IT आणि FMCG क्षेत्रातील कंपन्यांची वाढ खूप संथ गतीनं होताना दिसून आली आहे. यामुळे या ठिकाणी गुंतवणूकदार क्लिअरली प्रॉफिट बुकिंग करत असल्याचे दिसून येतील. त्याचबरोबर मित्रांनो बजेटला फक्त 10 दिवस बाकी आहेत, 1 फेब्रुवारीला बजेट आहे. यामुळं या बजेटमध्ये सरकारकडून कोणत्या महत्त्वाच्या घोषणा केल्या जातील या संदर्भात पूर्णपणे अनिश्चितता आहे. कॅपिटल गेन टॅक्समध्ये काही बदल होतील का किंवा सरकारी खर्चामध्ये काही कपात होईल का या भीतीमुळे गुंतवणूकदार नवीन खरेदी करण्याऐवजी विकून मोकळे होत आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो ह्या मार्केटच्या समोर सर्वात मोठी रिस्क जर काय असेल तर ते म्हणजे बजेटनं जर समजा डिसअपॉइंटमेंट केलं, भांडवली खर्चाला अपेक्षित चालना मिळाली नाही तर करांचं ओझं वाढणार आहे. त्यामुळं बाजारात आणखी करेक्शन येण्याची रिस्क बोलून दाखवली जात आहे. त्याचबरोबर जिओपॉलिटिकल टेन्शनचा जर विचार केला, मध्य पूर्वेतील तणाव असेल, अमेरिकेचं आक्रमक व्यापार धोरण असेल आणि कच्च्या तेलाच्या किमती आणि याचा होणारा पुरवठा साखळीवरचा परिणाम यामुळं मार्केटमध्ये अनिश्चितता तयार झालेली दिसून येते. पण मित्रांनो मार्केटच्या दृष्टीनं, विशेषतः भारतीय शेअर मार्केटच्या दृष्टीनं एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे महागडे व्हॅल्युएशन. मित्रांनो भारतीय शेअर बाजाराचं ग्लोबल मार्केटशी जर कंपॅरिझन केलं तर आपलं व्हॅल्युएशन खूप एक्सपेन्सिव्ह आहे आणि अर्निंग ग्रोथ त्या प्रमाणात सध्या होत नाहीये. त्यामुळे हे व्हॅल्युएशन टिकवणं मार्केटसाठी सर्वात अवघड आहे. सध्याचं मित्रांनो व्हॅल्युएशन जर बघितलं तर डेफिनेटली प्रीमियमवर काम करत असल्याचं दिसून येते. nifty 50चा PE ratio जर बघायचा झाला तर मित्रांनो, जानेवारी 2026मध्ये सध्या साधारणतः 22.5 ते 23 एक्सच्या दरम्यान ट्रेड करतोय. ऐतिहासिक हिस्टॉरिकल जर ॲव्हरेज काढलं, निफ्टीचं 5 वर्षाची सरासरी PE ratio साधारणतः 20 एक्सच्या आसपास असतो. म्हणजे मार्केट सध्या सरासरीपेक्षा महाग आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. MSCI इंडियाचा PE ratio जर बघितला तर तो 22 ते 23 एक्सच्या आसपास असलेला दिसून येतोय. त्याचबरोबर एमर्जिंग मार्केटचा जर विचार केला, त्यामध्ये ब्राझील असेल, चायना असेल, यांचा PE ratio सध्या 12 ते 13 एक्सच्या दरम्यान ट्रेड करतोय. चायनाचा PE तर 11 एक्सच्या आसपास ट्रेड करतोय. मित्रांनो, या ठिकाणी प्रीमियममध्ये क्लिअरली तुम्हाला एक खूप मोठा डिफरन्स असलेला दिसून येतोय. मित्रांनो, भारतीय बाजार इतर विकसनशील देशांशी तुलना करता, म्हणजेच इमर्जिंग मार्केटशी तुलना करता जवळपास 70 ते 80% महाग आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. जेव्हा मित्रांनो मार्केटमध्ये अशी परिस्थिती येते त्यावेळेला डेफिनेटली फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर मार्केटमधला पैसा काढून घेतात आणि इतर देशांकडे वळवतात आणि सध्या देखील मार्केटमध्ये हेच सुरू असलेलं दिसून येते. त्याचबरोबर मित्रांनो, अर्निंग ग्रोथचा जर डेटा बघितला तर तो डेटा देखील इतका पॉझिटिव्ह नाही आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. nifty 50च्या ज्या कंपन्या आहेत त्यांचे प्रॉफिट ग्रोथ फक्त 2 ते 5% इयर ऑन इयर असलेलं दिसून येते. मित्रांनो, मार्केटची अपेक्षा आहे ही ग्रोथ रेट 15%च्या आसपास असायला पाहिजे, पण मित्रांनो तसं होताना दिसून येत नाही. त्याचबरोबर ऑक्टोबर डिसेंबर 2025चा जर अंदाज बघितला तुम्ही रिझल्टचा, तर या ठिकाणी बऱ्याच कंपन्यांचे रिझल्ट जे आहेत ते खराब आलेले दिसून येतील. तेव्हा नफ्याची वाढ किमान 12 ते 15% अपेक्षित असते, पण सध्या ही वाढ फक्त 5% आहे. त्यामुळे ह्या व्हॅल्युएशनला ती न्याय देत नाही हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर IT आणि FMCG सेक्टरचा जर विचार केला तर इथली ग्रोथ रेट मित्रांनो खूप शांत झाली आहे. सिंगल डिजिटमध्ये ग्रोथ सुरू असल्याचे दिसून येते. विप्रोसारख्या कंपनीचा नफा 7% कमी झाला आहे. बँकिंगचा जर विचार केला, HDFC, ICICI बँकांचे निकाल चांगले आहेत, पण त्या ठिकाणी वाढीचा वेग जो आहे ना हा बिलकुल नाही आहे, खूप मंद आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर GDPचा डेटा पण बघितला तर तो देखील उत्साहवर्धक नाही आहे. म्हणजे बजेटच्या अगोदर ह्या सर्व गोष्टी मार्केटमध्ये घडत आहेत आणि त्याचमुळं मार्केटमध्ये जे आहे ते तुम्हाला सेलिंग येताना या ठिकाणी दिसून आलं आहे. मित्रांनो, मला वाटतं की तुम्हाला एक इन्व्हेस्टर म्हणून ह्या मार्केटकडे बघत असताना ह्या मार्केटमध्ये कंटिन्यू बेसिसवर SIPच्या माध्यमातून तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करत राहणं गरजेचं आहे. कारण या मार्केटमध्ये पडझडीमध्ये जर तुम्ही SIPमधून बाहेर पडला, इन्व्हेस्टमेंटमधून जर बाहेर पडला तर नक्की तुमच्या पोर्टफोलिओवर त्याचा खूप निगेटिव्ह इम्पॅक्ट येणाऱ्या दिवसात होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल तर मित्रांनो मार्केटमध्ये जे करेक्शन येत आहे या करेक्शनमध्ये ETFच्या माध्यमातून, म्युच्युअल फंडच्या माध्यमातून ॲक्युमुलेशन करा, जे लॉंग टर्ममध्ये तुम्हाला वेल्थ क्रिएट करण्यासाठी मदत करेल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत SIP सुरू केली नसेल, SIP सुरू करण्यासाठी तुम्हाला माझ्याकडून जर काही मदत लागत असेल तर यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा WhatsAppचा नंबर आहे, त्यावरती क्लिक करा, तुम्हाला त्यासाठी पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचं अनालिसिस आवडलं असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.